मध्ये लॉन्च करत होतो. बहुत सारे अलग अलग नए कोर्सेस हम चावडी में लॉन्च करने जा रहे थे, त्यामुळं बिझी होतो. या महिन्यामध्ये चावडीमध्ये surgical cotton business, besan manufacturing business, biomass briquette business, त्यानंतर डेअरी बाय प्रॉडक्ट बिझनेस, त्यानंतर फ्रूट पल्प बिझनेस आणि लेमन प्रोसेसिंग बिझनेस, ह्या पाच सहा वेगवेगळ्या बिझनेसविषयी आपण आपले ट्रेनिंग कोर्सेस लॉन्च केलेत. प्रीमियम कोर्स आहेत आणि आज जी अपॉर्च्युनिटी जी तुमच्याशी डिस्कस करतो आहे ती ह्या सगळ्या कोर्सेससाठीचीच आहे. जर तुम्ही एखादा चांगला बिझनेस शोधत असाल, चावडीलाही फॉलो करत असाल, जर तुम्हाला लोकल भागामध्ये एखादा कोणता व्यवसाय चालू शकेल याविषयी जर तुम्हाला असं वाटत असेल की बऱ्याच लोकांना, तुमच्या भागातल्या लोकांना असं वाटतं की बिझनेस केला पाहिजे, पण कोणता, कसा, कुठे, कशा पद्धतीने करावा, तर डेफिनेटली तुम्ही योग्य व्हिडिओ बघता. हा जो व्हिडिओ आहे हा कोणती स्मॉल बेस बिझनेस आयडिया नाही. This is not a small base business idea. हा व्हिडिओ <clears throat> चावडीची फ्रँचायझीबाबतचा आहे, जे आम्हाला प्रत्येक तालुक्यांमध्ये आम्हाला सुरू करायचं आहे. तीन मॉडेल्स आहेत चावडीकडे. एक जे पहिलं मॉडेल आहे त्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या स्टुडंटसाठी, वेगवेगळ्या महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे आमच्याकडे कोर्सेस आहेत जे करिअर ओरिएंटेड कोर्सेस आहेत. दोन, ज्यांना स्वतःचा बिझनेस सुरू करायचा आहे त्यांच्यासाठी चावडीकडे, ते तुम्हाला माहिती आहे चावडीची ओळख आहे. तीन, ज्यांनी बिझनेस सुरू केला आहे पण आता त्यांच्या दुकानासाठी, त्यांच्या व्यवसायासाठी त्यांना ग्राहक मिळत नाही आहेत, अशा लोकांसाठी आपलं चावडीचं तिसरं व्हर्टिकल आहे ज्याला आपण ट्रेड एक्सपर्ट म्हणतो. ठीक आहे. सो तीन व्हर्टिकल आहेत, एनव्हिसेज, चावडी आणि तिसरं व्हर्टिकल आपलं ट्रेड एक्सपर्ट. तीन व्हर्टिकल घेऊन तुम्ही तुमच्या ग्रामीण भागामध्ये म्हणण्यापेक्षा तालुका प्लेसेसवरती एक चांगला बिझनेस करू शकता. सध्या आपल्याला एका तालुक्यात एकच फ्रँचायझी द्यायची आहे आणि काही काही दोन तीन तालुके मिळून आपल्याला एक एक फ्रँचायझी द्यायची आहे. कॉलेजेसवालं जे मॉड्यूल आहे चावडीचं ते खूप मोठं मॉड्यूल आहे, कारण प्रत्येक कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी करिअर कोणतं सिलेक्ट करावं आणि त्यांचे स्किल एन्हान्स व्हावेत म्हणून चावडीकडे खूप सुंदर कोर्सेस आहेत, त्यामुळे याचं खूप मोठं पोटॅन्शियल मार्केटमध्ये असणार आहे. नंबर टू, जे एक्झिस्टिंग चावडीचं तेरा वर्षांपासूनचं मॉड्यूल आहे हेही प्रचंड मोठं आहे. आणि नंबर थ्री, आपलं ट्रेड एक्सपर्ट हे भारतामधलं सगळ्यात युनिक स्टार्टअप असणार आहे, कारण ते चावडीचंच व्हर्टिकल आहे. कारण ज्यांना स्वतःच्या व्यवसायाची जाहिरात करायची असते, असे इंडस्ट्रीयल बिझनेस असतील, वेगवेगळ्या सेक्टरमधले बिझनेस असतील, त्यांच्यासाठीचं ट्रेड एक्सपर्ट प्लॅटफॉर्म आहे. साधारण ह्या फ्रँचायझीची काय इन्व्हेस्टमेंट आहे ती मी थोडक्यात समजून सांगतो. सगळं सर्व्हिस सेक्टर आहे, प्रोडक्ट काहीही नाही, म्हणजे कोणताही माल तुम्हाला घेऊन विकत बसायचा नाही आहे. एक ऑफिस सेटअप करणं गरजेचं आहे. नंबर टू, बेसिक इन्फ्रा लागेल तुम्हाला.
<clears throat> ज्याच्यामध्ये ऑफिस असेल, पी सी असेल, त्यानंतर टेबल, खुर्ची, इंटरनल बोर्ड्स वगैरे तुम्हाला सगळे चावडीकडून मिळतील, अर्थात पेड स्वरूपात. पण एक साधारणतः शंभर स्क्वेअर फीटचं ऑफिस असणं तुम्हाला गरजेचं आहे, राईट. ट्रेनिंग सेशन्स किंवा सर्व्हिसेस या ऑनलाईन असल्यामुळं तिथून तुम्हाला फार काही करावं लागणार नाही. इंटरनेटचं कनेक्शन, प्रिंटर, कम्प्युटर अशा बेसिक काही गोष्टी लागतील. चावडीला यासाठी तुम्हाला एक सिक्युरिटी डिपॉझिट आपण ठेवलं एक वर्षासाठी आहे आणि मिनिमम वायबल पिरियड एक वर्ष, म्हणजे तुम्हाला किमान एक वर्षभर काम करणं गरजेचं आहे. ते आहे पन्नास हजार रुपये सिक्युरिटी डिपॉझिट, जे एक वर्षानंतर रिफंडेबल आहे. ठीक आहे. आता बरीच लोकं <clears throat> जर या अँगलनी नंतर तुम्ही संपर्क करणार असाल की पन्नास हजार रुपये घालून बघू आणि नाही झालं तर रिटर्न भेटतील, तर कृपया करून तुम्ही आत्ता व्हिडिओ सोडून द्या. कारण चावडी तेरा वर्षांपासून काम करते, प्रचंड कडूगोड अनुभव माझ्याकडे आहेत, बऱ्याचशा चुका मी स्वतः केल्या. त्यानंतर तेरा वर्षापासून या सेक्टरमध्ये अबाधित लिडिंग कंपनी म्हणून महाराष्ट्रात आणि आता भारतात आपण काम करतोय, मराठी आणि हिंदी लँग्वेजमध्ये काम करतोय. त्यामुळं प्लीज ट्रायल अँड एररवरती येऊ नका, कारण मी सिलेक्ट केल्याशिवाय माणसांना फ्रँचायझी देणार नाही, नंबर वन. कारण यामध्ये आम्ही यापूर्वी ऑलरेडी चुका केलेल्या आहेत, त्यामुळे आता त्या चुकांमधून आम्ही शिकलो की फ्रँचायझी कोणाला द्यायची आहे, त्यामुळे गडबड होणार नाही, राईट. <coughs> नंबर टू, ही पन्नास हजार रुपये इन्व्हेस्टमेंट सोडून तुम्हाला एक ऑफिस सेटअप करणं आहे, ऑफिसमध्ये इंटरनल बोर्ड्स आणि प्रमोशन, बाहेर जे काही सगळं प्रमोशन करायचं आहे, याला साधारणतः तीन एक लाख रुपये खर्च आहे. म्हणजे पहिले जरी पन्नास हजार रुपये डिपॉझिट असलं, जे फक्त तुम्हाला चावडीला पे करायचं, सोडून साधारण तीन एक लाख रुपये खर्च आहे. प्रोडक्टमध्ये हा खर्च नाही, ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये खर्च आहे, ब्रँडिंगमध्ये खर्च आहे, मार्केटिंगमध्ये खर्च आहे आणि तो खूप गरजेचा आहे. म्हणजे तुम्ही जर बिझनेस करणार असाल आणि तुम्ही ॲडव्हर्टाइजमेंट, मार्केटिंग, ब्रँडिंगचं बजेट जर कधी गृहीत धरत नसाल तर प्रोडक्ट तर चावडीकडे रेडी आहे, म्हणजे त्यामुळे प्रोडक्ट इन्व्हेस्टमेंट तुम्हाला नाही, पण fifty thousand rupees security deposit सोडून साधारण तीन एक लाख रुपये खर्च आहे. फोको बोर्ड बेसिसवरचं मॉड्यूल आहे, franchise own company operated module आहे. सगळं कंपनी तुम्हाला देते, सगळा सपोर्ट कंपनीतर्फे असतो, प्रोडक्ट ट्रेनिंग तुम्हाला दिलं जातं. हे जे मी तीन एक लाख रुपये इन्व्हेस्टमेंट सांगितली <coughs> यामध्ये काय असेल तर तुमचं होर्डिंग्ज लावणे असेल, तुमचे रिक्षा ॲड्स असतील, तुमचं ब्रँडिंग असेल, तुमचं लोकल भागात प्रमोशन करायचं असेल, पॅम्पलेट्स वाटणं असेल, त्यानंतर रिक्षा फिरवणं असेल किंवा अगदी आपलं डिजिटल मार्केटिंग असेल, ह्या सगळ्यासाठी तुम्हाला एक अडीच तीन लाख रुपये खर्च येणार. हे सगळं कंपनी तुम्हाला कसं करायचं, काय करायचं, हे सगळं तुम्हाला वेळोवेळी आम्ही सांगू. चावडीचं सेम मॉड्यूल मार्केटमध्ये किती आहेत मला माहीत नाही, त्यामुळे हे एक लॉंग लास्टिंग बिझनेस मॉड्यूल आहे. म्हणजे तुम्ही जर शॉर्ट टर्म आयडिया काही शोधत असाल आणि टाइमपास बिझनेस शोधत असाल तर कृपया करून तुम्ही अप्रोच करू नका. हे एक लॉंग लास्टिंग मॉड्यूल आहे. मला माहिती आहे की चावडीमध्ये काय पोटेन्शियल आहे, कारण तेरा वर्ष झाले मी करतोय, त्यामुळे मला माहिती आहे चावडी कशा पद्धतीने विकली जाते, काय विकलं जातं चावडीमध्ये, तर सोप्या भाषेत आहे.
एनव्हिसेज आणि चावडी हे जे दोन व्हर्टिकल्स आहेत यामध्ये आम्ही ट्रेनिंग सेशन विकतो. ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम असतात, त्यामुळे तुम्हाला तुमच्या भागात ज्या लोकांना स्वतःचा बिझनेस सुरू करायचा आहे किंवा जे स्टुडंट्स असतील ज्यांना करिअर ओरिएंटेड काम करायचं आहे, कॉलेजेसला टायअप केलं की हे मोठ्या प्रमाणात हे काम उभं राहतं. आणि तुमच्या भागात कॉलेजेस असतील तर डेफिनेटली तालुक्यांमध्ये एक किंवा दोन senior colleges, pharmacy college, engineering college या मुलांसाठी ई डी पी म्हणजे आंतरप्रिनरशिप डेव्हलपमेंट प्रोग्राम आपल्याकडे चालतात. यामधून मोठं तुमचं रेव्हेन्यू उभं राहतं. दुसरं चावडी आहे, वेगवेगळ्या विषयांचे साधारणतः सत्तर ते ऐंशी वेगवेगळ्या विषयांचे ट्रेनिंग प्रोग्राम्स चावडीकडे चालतात आणि भरपूर साऱ्या सर्व्हिसेस आपल्याकडे दिल्या जातात. आणि तिसरं वेगवेगळे इंडस्ट्रीयल बिझनेसेस आहेत, मशिनरी बेस्ड बिझनेस आहेत, ॲटोमोबाईल सेक्टर असेल, हेल्थकेअर सेक्टर असेल, रेडीमेड गारमेंट्स असतील, हार्डवेअर शॉप्स असतील, अशा लोकांसाठीचं लाईक लाईक आपण म्हणू इंडिया मार्ट जस्ट डायलसारखं आमचं ट्रेड एक्सपर्ट नावाचं एक मॉड्यूल आहे, पण अर्थात ते थोडंसं वेगळं, फक्त समजण्यासाठी with the due respect of India Mart आणि जस्ट डायल, कारण त्यांना मी आदर्श मानतो या प्रोसेसमध्ये, तसं एक मॉड्यूल आहे. तिन्ही मॉडेल खूप प्रचंड छान आहेत, युनिक आहेत, याची नो कॉम्पिटिशन बिझनेस आहे. ज्यांना असं वाटत असेल की असा एक साधारण तीन चार लाख रुपये इन्व्हेस्टमेंट, फिफ्टी थाउजंड डिपॉझिट आणि साधारण अडीच तीन लाख रुपये वरती प्रमोशन, ब्रँडिंग, ॲडव्हर्टाइजमेंट, तुमचा इंटरनल सेटअप, ट्रेनिंगच्या फीज, हे सगळं जर करून तुम्हाला जर शक्य असेल तर आता मग मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक नंबर दिला, seven two seven two nine three nine nine three nine, या नंबरला फोन करा. कृपया एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, चला फोन करून बघू, तुक्का मारू, बघू ना काय कन्सेप्ट आहे, असा फोन करू नका, कारण यंदा पहिले ते कोणती तुम्हाला माहिती देणार नाहीत आमचे एक्झिक्युटिव्ह, तुमची प्रोफाईल सगळी विचारणार. जर तुम्ही आमच्या निकषांमध्ये बसत असाल तरच आम्ही आमचे एक्झिक्युटिव्ह तुम्हाला माहिती देतील, अन्यथा देणार नाहीत. <coughs> सो माहिती घेण्यासाठी म्हणून किंवा व्हॉट्सअप मेसेज करून तुम्हाला माहिती मिळणं शक्य नाही. तुम्हाला तुमची प्रोफाईल, ज्यामध्ये मला अपेक्षित आहे की तुमचा एक्झिस्टिंग एखादा व्यवसाय आहे का, तुमचं फायनान्शियल स्ट्रेंथ तुमची कशी आहे, तुम्ही मेंटल स्ट्रेंथ तुमची कशी आहे, तुम्ही सध्या काय करताय, हा कोणताही ट्रायल एररवर बिझनेस नाही आहे. मी माझं लेकरू तेरा वर्ष सांभाळलेलं तुमच्या हातात देतो, त्यामुळे सेम चावडी जे इथं बसून अहमदनगरमध्ये काम करते ते तुम्हाला तुमच्या भागामध्ये करता आलं पाहिजे. आम्ही आता स्टेट लेवलला काम करतो. आपण असं सोपं उदाहरण पकडू <coughs> की एम आयचा फोन डिजिटली विकला जातो. आम्ही आता डिजिटलमध्ये काम करतच होतो, पण मार्केट प्रचंड मोठं आहे, अजून बऱ्याच लोकांपर्यंत चावडी पोहोचलेली नाही. त्या लोकांना ग्रामीण भागातल्या किंवा शहरी भागातल्या प्रत्येक डोअर टू डोअरपर्यंत चावडी पोहोचवण्यासाठी आपण हे फ्रँचायझी मॉडेल काढतो, ज्याला आम्ही आमच्याकडे चॅनल पार्टनर मॉडेल म्हणतो, right? So if you are interested to proven कंपनीसोबत long lasting बिझनेसमध्ये, कारण थोडा डेव्हलप व्हायला वेळ लागणार आहे, हे लगेच सुरू केलं आणि पुढच्या महिन्यात तुम्हाला पैसे मिळतील का, तर नाही मिळणार. जर तुम्ही सांगितलेल्या डायरेक्शनमध्ये काम नाही केलं तर वर्कआउट नाही होऊ शकणार, सगळ्यात महत्त्वाचं सांगतो. नंबर टू, हा चहा फ्रँचायझी किंवा वडापाव फ्रँचायझीसारखा बिझनेस नाही.
हा लॉंग लास्टिंग आहे, इथे तुम्हाला कष्ट घ्यावे लागतील. आणि मागच्या चार पाच वर्षात ज्या अशा चहा, वडा, मिसळच्या ज्या फ्रँचायझी आपण वेडासारख्या ज्या घेतल्या गेल्या, लाखो रुपये तिकडे घातले लोकांनी, त्याचा आज बऱ्याचशा आउटलेटची काय परिस्थिती आहे याबद्दल आता न बोललेलं चांगलं, राईट? पण ती परिस्थिती आपल्याही चावडीच्या फ्रँचायझीवरती येऊ शकते जर तुम्ही स्वतः कष्ट घेतले नाहीत तर. कारण मी प्रॉडक्ट देतोय, नॉलेज देतोय, how to sell हे सगळं शिकवतोय, तुम्हाला मात्र ग्राउंडला काम करायचं आहे. सोबत तुमच्यासाठी आपण दोन एक ते दोन मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह देतो, ज्याचं पेमेंट कंपनी स्वतः करणार आहे. त्यामुळे तुम्हाला मार्केटिंगसाठी सपोर्ट असणार आहे. स्टाफ तुम्हाला शोधायचा आहे, तुमच्या लोकल भागातला असेल, तालुका लेवलचा असेल, ज्याला तालुक्याची माहिती आहे, पगार कंपनीवरतून देणार आहे, त्यांच्याकडून काम करून घ्या, तुमचा बिझनेस होईल. म्हणजे तुम्ही साईड बिझनेस म्हणून सुद्धा चावडीची फ्रँचायझी घेऊ शकता, राईट? पूर्ण वेळ सर आम्हाला लक्ष द्यायचं आहे, फुल टाईम फोकस करू शकता, डेफिनेटली करा, ऑलवेज welcome. त्यांच्यासाठी सुद्धा संधी आहेत. ह्या ज्या इन्व्हेस्टमेंट आहेत फिफ्टी थाउजंड किंवा चार लाख रुपये, ह्या इनिशियली सुरुवातीलाच लागणार आहेत. तुम्हाला ऑफिस सेटअप गरजेचा आहे, कंपल्सरी ऑफिस सेटअप लागणार आहे. तुमच्या आहे त्या घरामध्ये, फ्लॅटमध्ये, आहे त्या दुकानामध्ये जमणार नाही. तुम्हाला डेडिकेटेड से सेटअप करणं, एक छोटासा गाळा घेणं आहे, कारण तिथे डेडिकेटेड लोकं आली तर तुम्हाला सगळी माहिती मिळेल. अर्थात प्राधान्य ज्यांनी यापूर्वीचा व्यवसाय सुरू केला यांना आहे, कारण त्यांचं स्वतःचं काही नेटवर्क आहे. पण न्यू जर कोणी यंग आंतरप्रिनर असतील आणि तेही इंटरेस्टेड असतील तर डेफिनेटली you can come, काही अडचण नाही. पण अर्थात तुम्हाला ते प्रूव्ह करता यायला हवं की तुम्हाला हा व्यवसाय करता येईल का, लोकल भागात चावडीला विकता येईल का, दैनंदिन आम्ही तुम्हाला फ्रँचायझी देऊ शकतो. मी सपोर्ट किंवा आपला जो फ्रँचायझी डिपार्टमेंटचा नंबर आहे तो पुन्हा एकदा देतोय. फक्त फ्रँचायझी रिलेटेडच या नंबरला फोन करा. फ्रँचायझी रिलेटेड जर इन्क्वायरी असेल तर बहात्तर बहात्तर नऊशे एकोणचाळीस नऊशे एकोणचाळीस हा आपला फ्रँचायझी डिपार्टमेंटचा नंबर आहे. आणि जर तुम्हाला एखादा बिझनेस सुरू करायचा आहे, फ्रँचायझीबद्दल माहिती नको आहे, तर आपला चावडीचा एक्झिस्टिंग कॉल सेंटरचा नंबर मी यापूर्वी सांगितला आहे, बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर नऊशे एकाहत्तर. प्लीज शांतपणे हा व्हिडिओ समजून घ्या. काही शंका असतील कमेंटमध्ये न विचारता ते आपल्या टीमला पहिले फोन कराल, तुमच्याबद्दल माहिती द्या, डेफिनेटली मग पुढे प्रोसीड करा. प्रोडक्ट इन्व्हेस्टमेंट तीन ते चार लाखांमध्ये नाही. I repeat, कोण सुरू करू शकतं? कुणीही सुरू करू शकतं, पण हा घरगुती व्यवसाय नाही, हा शेतीपूरक व्यवसाय नाही, ही सर्व्हिस सेक्टर फ्रँचायझी आहे, साईड बिझनेस आहे. किती पैसे मिळू शकतील असं मला नेहमी विचारलं जातं, हे डिपेंड तुमच्यावरती आहे. आकडे ऐकायचे असतील तर सोपं करून सांगतो, स्काय is the limit आहे. म्हणजे अगदी महिन्याला तुम्ही दोन पाच लाख रुपये पण कमवू शकाल, पण त्यासाठी प्रचंड मेहनत घ्यावी लागेल. फ्री ऑफ कॉस्ट आणि सहज हे काही होणार नाही. तुम्हाला मला झटावं लागेल, भरपूर साऱ्या गोष्टी कराव्या लागतील. तीन वेगवेगळे मॉडेल्स आहेत, तिन्ही मॉडेल रन करावे लागतील. जर व्यवस्थित रन केले तर हे लॉंग लास्टिंग चालेल, याला काही अडचण येणार नाही. मी तेरा वर्ष झाले करतोय, अजून पन्नास वर्ष जोपर्यंत मी आहे तोपर्यंत करत राहणार आहे. कंपनी तर मोठी होणार आहे. तुम्हाला अशा सस्टेनेबल ब्रँडसोबत कनेक्ट होणं आवडत असेल तर आपल्या बहात्तर बहात्तर नऊशे एकोणचाळीस नऊशे एकोणचाळीसला मग फोन करा. तुमच्याविषयी पहिले माहिती द्या. तुम्ही जर क्रायटेरियात बसत असाल तर आमची एक्झिक्युटिव्ह टीम तुम्हाला डेफिनेटली माहिती देईल. त्यानंतर नगरला व्हिजिट करा, ऑफिसला एकदा व्हिजिट करा, समक्ष सगळी माहिती घ्या आणि मग तुमच्या तालुक्यासाठी हा बिझनेस डेफिनेटली सुरू करा. शहरासाठी थोडा क्रायटेरिया मी मोठा ठेवला आहे. जसं पुणे आणि पी सी एम सी असेल तर तिथे एक किंवा दोन युनिट्स असतील शहरांमध्येच, तालुका प्लेसेससाठी वेगळं असेल, नाशिकसारखं सिटीमध्ये वेगळं असेल, तालुक्यांनी परत आपल्याला पॉकेट चेंज करावे लागतील. तर भरपूर सारे वेगवेगळे अपॉर्च्युनिटी आहेत. करिअर ओरिएंटेड, बिझनेस ओरिएंटेड असं सगळं वेगवेगळं सेगमेंट आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी डेफिनेटली अप्रोच करा. सोबत आपण एक वेगळा व्यवसाय सुरू करूयात. धन्यवाद.